नमस्कार, मी पल्लवी. स्वागत आहे तुमचं इब्लिसच्या व्हिडिओमध्ये. सध्या कॅन्सरचं प्रमाण झपाट्यानं वाढते आणि धक्कादायक बाब म्हणजे आता हिंगोलीसारख्या ग्रामीण भागात सुद्धा या आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळायला लागलेत. हिंगोली जिल्ह्यात नुकतीच संजीवनी आरोग्य मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या पुढाकाराने सुरू झाली. या अभियानात आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि आरोग्य विभागाने मिळून तब्बल 13,000 महिलांची प्राथमिक तपासणी केली. या तपासणीत एक धक्कादायक गोष्ट समोर आली. अनेक महिलांमध्ये स्तनाचा आणि गर्भाशयाच्या कॅन्सरची लक्षणं दिसून आली आहेत. प्राथमिक तपासणीत ज्या महिलांमध्ये लक्षणं आढळली त्यांची यादी तयार करण्यात आली आहे. आता त्यांची पुढील सखोल तपासणी तालुका स्तरावर होणार आहे. या तपासणीतून नक्की कॅन्सर आहे का हे स्पष्ट होईल. या पार्श्वभूमीवर आता सावधगिरी म्हणून एक महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आले. पालकमंत्र्यांनी तालुका स्तरावर HPV लसीकरण शिबिर आयोजित करण्याचे आदेश दिले. ही लस मुलींना आणि महिलांना मोफत दिली जाणार आहे. 8 दिवसात या अभियानाची आखणीही केली जाणार आहे. मित्रांनो, ही परिस्थिती गंभीर असली तरी वेळेत निदान झालं तर उपचारही शक्य आहे. महिलांनी आरोग्याकडे दुर्लक्ष न करता नियमित तपासण्या करणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यांना याबाबत माहिती द्या, कारण वेळेचं निदान म्हणजेच वेळेचं वाचन.